नमस्कार मित्रांनो, Digital Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जी शासनाने GR काढलेला आहे की योजनेचा अन्नपूर्णा योजना, या योजनेअंतर्गत महिलांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तर ह्यासाठी काय करावं लागेल याबद्दलची आपण माहिती यामध्ये पाहणार आहोत. तर पहा, या योजनेची माहितीचा व्हिडिओ हा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. या योजनेअंतर्गत महिलांना म्हणजेच उज्ज्वला गॅस लाभार्थी महिलांना आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे ज्या लाभार्थी महिला आहेत या योजनेसाठी पात्र असणार आहेत. तर या महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. तर यासाठी तुम्हाला KYC complete करणं गरजेचं आहे. तर ही KYC तुम्ही जवळच्या तुमच्या जो गॅस वितरक आहे त्यांच्याकडे जाऊन KYC करून घेणं जरुरी आहे. तुमच्या गॅस कनेक्शनला तुमचं आधार कार्ड लिंक असणं जरुरी आहे, तसेच मोबाईल नंबर अपडेट असणं जरुरी आहे. तर यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या गॅस वितरकाकडे जाऊन त्वरित eKYC करून घ्यावी. त्यानंतरनं तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.